नमस्कार मित्रांनो, इसवी सन 2000 यावर्षी युनायटेड स्टेट्स एक्सप्रेस या अमेरिकन नियतकालिकाने जगातल्या 10,000 माणसांची निवड केली. यामध्ये तुमच्या माझ्यासारखी सामान्य माणसे नसून वेगवेगळ्या देशांचे राष्ट्रपती, पंतप्रधान, सेनापती, वैज्ञानिक, शास्त्रज्ञ व कुलगुरू अशी माणसे घेतली गेली. या 10,000 लोकांना एक प्रश्न विचारला गेला की गेल्या सहस्त्रकामध्ये म्हणजेच मागील 1000 वर्षात जगाच्या इतिहासातला सर्वात मोठा माणूस कोण झाला? या 10,000 लोकांपैकी 8,886 लोकांनी एका व्यक्तीचं नाव घेतलं. मार्क्सचं नाव 56 जणांनी, लेनिनचं नाव 26 जणांनी, तर 53 लोकांनी चर्चिलचं नाव घेतलं. तुम्हालाही असा प्रश्न विचारला तर तुम्ही कोणाचं नाव घ्याल? कमेंटमध्ये नक्की सांगा. गेल्या 1000 वर्षात या व्यक्तीवर जगात सर्वाधिक पुस्तके लिहिली गेली. ही संख्या 1 लाखाच्याही पुढे असेल. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन 1930 ते 40च्या दरम्यान नेहमी या व्यक्तीविषयी म्हणायचा की भविष्यात या पृथ्वीतलावर असा एक रक्तामासाचा माणूस जन्माला आला, यावर पुढील पिढ्यांचा विश्वास बसणार नाही. तुमच्याही मनात प्रश्न पडला असेल, नेमकी ही व्यक्ती आहे तरी कोण, ज्या व्यक्तीचं 8,886 लोकांनी नाव घेतलं, ज्याच्यावर जगात सर्वाधिक पुस्तकं लिहिली गेली, ज्या व्यक्तीबद्दल अल्बर्ट आईन्स्टाईन याने सुद्धा गौरवोद्गार काढले, ती व्यक्ती म्हणजे आपले राष्ट्रपिता mahatma gandhi. परंतु गांधीजींना त्यांच्यावरील पहिल्या चित्रपटापूर्वी म्हणजेच 1982 पूर्वी जगात जास्त कोणी ओळखत नव्हतं, ही चर्चा सध्या रंगली आहे. सर रिचर्ड ॲटनबरो यांच्या gandhi या चित्रपटानेच गांधीजींना जगप्रसिद्ध बनवलं असा प्रवाद चर्चेला जातोय. खरंच गांधीजी चित्रपटामुळे प्रसिद्ध झाले का? हा प्रश्न व गांधीजींच्या अचंबित करणाऱ्या अपरिचित पैलूंचा धांडोळा घेण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. गोष्ट आहे 1930ची. मिठावर जाचक कर लावल्यामुळे जनसामान्यांसाठी मीठ महागाची वस्तू बनली होती. याचमुळे गांधीजींनी दांडी यात्रा सुरू केली. 1930मध्ये गांधीजींच्या दांडी यात्रेने त्यांना अमेरिकन व पाश्चात्य मीडियाचा नायक बनवले. न्यूयॉर्क टाइम्ससह अमेरिकन वृत्तपत्रांनी त्यांना नायक म्हणण्यास सुरुवात केली. मिठाच्या सत्याग्रहावेळी तर अशी परिस्थिती होती की गांधीजींवर बनवलेली न्यूज रील प्रत्येक देशात, विशेषतः युरोपियन देशांमध्येही पाहिली गेली. त्याचमुळे 1931मध्ये गांधीजी जेव्हा दुसऱ्या गोलमेज परिषदेत सहभागी होण्यासाठी इंग्लंडला गेले तेव्हा परदेशी निर्मात्यांनी गांधीजींचे महत्त्व लक्षात घेऊन अनेक माहितीपट व न्यूज रील्स बनवलेल्या होत्या. मिठाच्या सत्याग्रहावेळीचे काही प्रसंग तर चित्रपटाला शोभावे असेच आहेत. सरकारने परदेशी पत्रकारांना सत्याग्रहासंबंधी माहिती कव्हर करू नये यासाठी आटोकाट प्रयत्न केलेले होते. तरीही वेब मिलर हे एकमेव पत्रकार होते ज्यांनी धारासना मीठ कारखान्यातील गांधीजींचे कव्हरेज यशस्वीरित्या पूर्ण केले.
त्यांचे हे कव्हरेज बाहेर पाठवण्यापासूनही रोखण्यासाठी सरकारने प्रयत्न केले, मात्र मिलरने गुप्तपणे कव्हरेज बाहेर पाठवण्यात यश मिळवले. त्यानंतर धारासना सत्याग्रहाची गोष्ट युनायटेड प्रेसद्वारे चालवल्या जाणाऱ्या जगभरातील 1350 वर्तमानपत्रांमध्ये प्रकाशित झाली. गांधीजींची ओळख ही जगास 1908 पासूनच होण्यास सुरुवात झाली होती, जेव्हा त्यांनी दक्षिण आफ्रिकेत तेथील सरकारच्या धोरणांविरोधात आंदोलन सुरू केले. त्यानंतर 1915मध्ये गांधीजी भारतात आले. आल्यानंतर त्यांनी देशाचा मूड समजून घेण्यासाठी संपूर्ण देशाचा दौरा केला. 1920मध्ये असहकार आंदोलन छेडल्यानंतर तर ते कोणासाठीही अपरिचित राहिले नाहीत. 30च्या दशकापर्यंत गांधीजी बातम्यांच्या जगात जगप्रसिद्ध बनले होते. या काळात तर त्यांना ब्रिटिश प्रसारमाध्यमांनी नकारात्मकपणे चित्रित व प्रसारित करण्याचाही प्रयत्न केला, पण त्यात ते यशस्वी होऊ शकले नाहीत. विविध देशातील राष्ट्राध्यक्ष, पंतप्रधान व सर्वोच्च नेते ज्या टाइम नियतकालिकाच्या मुखपृष्ठावर येण्याची स्वप्ने पाहतात व मुखपृष्ठावर आले तर मोठ्या अभिमानाने विविध माध्यमातून त्याची दौंडी पेटवतात, त्याच टाइम मॅगझिनने मिठाच्या सत्याग्रहानंतर संत गांधी असे शीर्षक देऊन गांधीजींना मुखपृष्ठावर छापले. तर 1931मध्ये पुन्हा मॅन ऑफ the year म्हणून मुखपृष्ठावर गांधीजींना जागा दिली. आजही पत्रकारांनी आपला बाईट घ्यावा, आपली मुलाखत घ्यावी म्हणून आपली नेते मंडळी धावाधाव करत असते. या नेते मंडळींची विदेशातील पत्रकारांनी मुलाखत घेणे तर लांबच, परंतु टाइम मॅगझिनवर गांधीजी आल्यानंतर जगातील विविध देशांचे पत्रकार गांधीजींना भेटण्यासाठी, त्यांच्या सभांची, त्यांच्या आंदोलनाची रिपोर्टिंग करण्यासाठी भारतात यायला लागले. त्या काळात Wall Street Journal, Chicago Tribune, Chicago Daily News, Washington Post, Nation Time अशा जगप्रसिद्ध वृत्तवाहिन्यांचे वार्ताहर भारतात येत होते. त्याच काळात प्रसिद्ध अमेरिकन पत्रकार लुई फिशर 2 महिन्यांसाठी भारतात आले होते. त्यांनी गांधीजींसोबत आश्रमात संपूर्ण एक आठवडा घालवला. त्यानंतर त्यांनी 7 डेज विथ गांधीजी हे पुस्तक लिहिले. यासह त्यांनी गांधीजींवर इतरही 2 पुस्तके लिहिली. यातील 1950मध्ये लिहिलेले महात्मा गांधीचे जीवन हे चरित्र वाचूनच सर रिचर्ड ॲटनबरो प्रभावित झाले व त्यांनी गांधीजीवर 1982 साली गांधी हा चित्रपट बनवला. या चित्रपटापूर्वीही अनेक विदेशी व देशातील डायरेक्टर्सनी गांधीजींवर चित्रपट बनवले होते, ज्यात 1953मध्ये गांधीजींवर बनवलेली American feature documentary Mahatma Gandhi Prophet of 20th Century होती. तसेच AK Chettiar यांनी 1937मध्ये गांधीजी संबंधी माहितीपट बनवला होता.
1963मध्ये 9 आवर्स टू रामा हा ब्रिटिश अमेरिकन चित्रपटही गांधीजींवरच होता. 1968मध्ये विठ्ठलभाई जवेरी यांनी महात्मा गांधीज लाईफ हा माहितीपट बनवला होता. गांधीजी हे फक्त भारताच्या स्वातंत्र्याचे प्रणेतेच नाहीत, तर अमेरिकन व फ्रेंच राज्यक्रांतीच्या लढ्याची प्रेरणाही होते. तसेच Martin Luther King, Nelson Mandela यांनी अन्यायाविरुद्ध दिलेले जगप्रसिद्ध लढे व चळवळीही gandhi विचाराने प्रभावित होत्या. जगभरात बहुतेक देशात पुतळे असणारे गांधीजी हे एकमेव व्यक्ती आहेत. त्यांच्या विचारांवर चालणारे केंद्र व संस्था बहुतेक देशात आहेत. भारताच्या स्वातंत्र्यापर्यंत गांधीजींवर न सांगता येण्या एवढ्या भाषांमध्ये पुस्तके व चरित्रे लिहिण्यात आली होती. त्यांच्यावर जगामध्ये सर्वाधिक पुस्तके लिहिली गेली आहेत व दर आठवड्याला त्यांच्यावर जगात कुठे ना कुठे एखादे तरी पुस्तक प्रकाशित होतेच. गांधीजींचा मृत्यू एक सामान्य माणूस म्हणून झाला. त्यांनी कधीही कोणत्याही एका जातीचा किंवा धर्माचा पुरस्कार केला नाही, तर देशच महत्त्वाचा मानला. त्यामुळे विशिष्ट जातीचे, विशिष्ट धर्माचे भक्त त्यांचे पाठीराखे नव्हते. तसेच ते कोणत्याही भूभागाचे राजे, सेनापती, राष्ट्राध्यक्ष, राष्ट्रपती, पंतप्रधानही नव्हते. तरीही त्यांच्या अंत्ययात्रेत जगातील अनेक देशांची नेते व माणसे आलेली होती. अशी घटना ही एकमेवाद्वितीयच आहे. त्यामुळे गांधीजींना 1982च्या चित्रपटापूर्वी जगात कोणी ओळखत नव्हते म्हणणं किंवा त्यांना कमी लोक ओळखत होते म्हणणं हे हास्यास्पदच आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.